हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, ओम साईराम. कसा वाटला कालचा ब्लॉग? आणि आज आहे बाप्पाचा दुसरा दिवस. चला तर आपण आपण बाप्पाचे दर्शन घेऊया, कारण आत्ताच मी उठलो आणि वाजले किती, साडे अकरा. जागरण झालं रात्री, तर लेट उठलो. तर आता बाप्पाचे दर्शन घेऊया आपण. आणि इकडे पिंटा शेट पण आलात गणपती बघायला. आणि लाडू लाडू शेट हायकर.
सोबत लाडू. लाईट पण गेलेली.
इकडे भाऊ आणि आमची गायू सकाळ सकाळ चिप्स. इकडे आहे हाय. आणि इकडे आपला बाप्पा बोललो सांगितलं.
मी आता उठलं सांग.
आणि बाप्पा आपला मस्त हारबीर घालून तयार राहिलाय. हाय फ्रेंड, आता नाश्ता विष्टा झाला, आता बाप्पाची आरती घेऊया बाराची. चला तर आरतीला. आणि इकडे बघा आमची चिल्लर पिल्लर सगळे आरतीला तयार आहे. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाचे, दुर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उर्जे नुराचे, कंठे जळते माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माळ कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकाचित भळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केसरा, हिरे जय मुकुट शोभा तो बरा, रंजुंगे नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माळ कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्व सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपावे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल.
हाय फ्रेंड्स, आम्ही निघालो आता बारा वाजले तुळशीचा उपवास सोडायला. अं, आम्ही चाललो होतो वलावर, म्हणजे आमच्या नदीवर. अं, आणि इकडे बघा परी आणि गाई पण निघाले आमच्यासोबत.
देवाच्या घाटात, देवाच्या घाटात.
<laughs> आणि आम्ही काय छोटीला आणि बाबूला नेत नाही आणि आम्ही निघालो. चला तर बघूया, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते आज. चला आम्ही निघालो आता. बाबू आणि नव्हती घेतली, पण आता काय ती भुनभुन येत तर निघालेत. चला तर आपण जाऊयात आता.
छोटी मार कशी चावगा पण मी आहे
बघा आम्ही निघालो आता.
तुला तू आहे तिथं.
व्हिडिओ करते मी, मला केली तर जा मला.
प्रजापती वसुमी. नंतर आघाड्याच्या आघाड्याची प्रार्थना करावी. नंतर देहशुद्धीसाठी गाईचे शेण
झाला चालू.
नंतर देहशुद्धीसाठी गाईचे शेण व माती अंगाला लावून स्नान करावे. आठ तांब्याच्या चौकोनाकृती तयार करून अरुंधती व सात ऋषी म्हणून त्या तां तांदळांवर एक एक सुपारी ठेवावी. मग थोडे पंचगव्य, गोमूत्र, गोमय, दूध, दही व तूप एकत्र मिसळून प्यावे व पूजेला बसताना मंत्र म्हणावा. प्रथम आपल्या इष्ट देवांना हळद कुंकू वाहून देवापुढे दोन विड्याची पाने, त्यावर सुपारी व नाणे ठेवून नमस्कार करावा. घरातील वडील मंडळींना नमस्कार करून पूजेला प्रारंभ करावा. आपल्या उजव्या बाजूस पाटावर तांदूळ ठेवून त्यावर एक सुपारी गणपतीसाठी मांडावी. गणपतीला गंध, अक्षता, फूल, दुर्वे वाहाव्यात. पुढे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. विडा व त्यावर नाणे ठेवून उदक सोडावे.
काढला घेतला.
तांब्याला गंध, अक्षता, फूल लावावे. समईवर गंध, अक्षता, फूल ठेवावे. आपल्या अंगावर आणि पूजा साहित्यावर तुळशी पत्राने कलशातील पाणी शिंपडावे. आठ सुपाऱ्यांवर पुष्पे वाहावीत. हात जोडावेत व ध्यान करावे. नंतर आह आवाहन करावे.
ह्यो चांगला. हा, आरती घे. बस तिथे पेटून लगेच घे. आयशा, आरती घ्यायची, आरती घ्यायची. आंघोला करून ये ना. यो यो बंद करायला पाहिजे ना.
थांबू का मग?
मग बंद करू का?
मम्मी पाण्यात जायचं म्हणून ते बघ. क्वीन बनून घरी गेलो. मम्मी घरी गेलो तो तो या घालीन पक्की क्वीन बनीन. मी कुठला काय सांगितलं माहिती? तुम्ही आरती करता पण देव कुठे?
सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
जय देव जय देव रत्नाची गौरा गौरी चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत भरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीता.
बाबा येतंय का?
तू काय आला पाय, तुला पाय धुवायला नाही दिला. बनाना आपलं. हा, बनाना आपलं. जरे बस, जा पाय धु तिकडे चप्पल.
आणि पाणी करत आहे लोकं.
पाय बाबो.
पाणी यादी पाणी दे मला.
हा, याला.
हा. सोडला ना अर्धा देवा दे ना डायरेक्ट थांबायची
हातात घे पाणी आता.
वर गेले ना, मोठं मोठं नारळ असला मग त्यांचं हळदी कुंकू करतात.
आणि छोटा बाप्पा करा दे. झाला पाच जण.
मी चप्पल काढले परत मला धुवायला जायचं.
हा, नको नको, मी पाणी आणून देते तुला. थांब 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 थांब, इकडे बघ.
मम्मी.
ये ये, गावते ये. ये ऋषी ये.
मम्मी.
बोल.
मग
सोडते ना रे.
आई तांदूळ.
म्हणजे ऋषीने का ऋषी पण सगळा भरून सोडा. हे पाणी सोड.
मी पण सोडीन मम्मी.
हा, थांब, मी देतो, थांब.
बाप्पा.
अरे बाबा, हे काय पाया खाली तुझ्या?
काय?
हा, इथं पुढं. नाही का रे, असं केलं तर बरोबर. आईच्या पुढे गेला.
तांब्यात पाणी दे. बाबा, फिफ्टीचा डॉलर काय हो, फिफ्टी शून्य. मला दे मला. अ, मम्मी, पन्नास काय आला? दुकानात बघू का?
नाही चालत बाय.
आई
<laughs>
मम्मी, इकडे पडायला का? तिकडे, इकडे ना, तिकडं.
तो दरवाजा लाव जरा. तुळशीला जरूर यायला लागेल. तुझा तर काहीतरी वेगळाच असतो जागा तुला.
मम्मी, बसायचं मला सोफ्यावर. तुझ्या पैसे चुरून चुरून. मम्मी, मी सोफ्यावर बसू? हा हा मम्मा, आई, मी सोफ्यावर बसू का?
नारळ घ्यायचा एक फळ.
हाय फ्रेंड्स, मला व्हिडिओ जेवढी घेता आली तेवढी मी घेतली, जास्त काय घेता आली नाही. आणि आता आम्ही उपवास सोडून आलोत घरी, तिथे आंघोळ वगैरे करून आलो, सगळं घेऊन गेलो होतो. आणि आता आलो होतो आम्ही. तर आता इकडे बघा ते नारळ फोडतात आणि आता आम्ही उपवास सोडू. आता उपवासाला बघूया आपण काय काय बनवलं. हाय फ्रेंड्स, इकडे बघा ऋषीची भाजी. यामध्ये एकवीस भाज्या आहेत सगळ्या. आणि ह्या ऋषीच्या म्हणजे जे बैलांनी बैलांनुसार केलेलं नसतात त्याच्या अशा भाकरी असतात.
हा, बोल.
बैलाच्या मेहनतीच्या नाही म्हणा.
या भाकरी बैलाची मेहनत नाही हो याच्यात, तो तांदूळ आहेत, त्याच्या पिठाच्या भाकरी केलेत आम्ही या. आणि ही खोबऱ्याची चटणी आपण नारळ फोडतो ते. ओके, या जेवायला सर्वांनी.
अशा घरात सोडलं.
बघा आमचे पाटील बंधू आलेले आहेत. आताच मी ख- घरून जेवण बिवण केलं आणि खालच्या घरी आलो आणि क- सँडी आणि सँडीचा पॅन्डी, यो पॅन्डी आणि तो सँडी. अरे बघा शर्ट बिट मॅचिंग मॅचिंग दोघांचं, बापल्या एकांचं.
ओ सँडी पॅन्डी,
मम्मीला ठेवून आले का तुम्ही?
हे आमचे जावई, लाडके जावई.
सुट्टी म्हणून तो भाऊ आला.
मग काय?
नंतर सुट्टी नाही वाटत. डोकं तुम्हाला आता डुग्गू मस्तीला.
डुगूला द- बांधून ठेवायचा आम्ही.
मामांजीतला गणपती कुठल्याशिवाय जात नसते, डायरेक्ट सुट्टी जवळजवळ सेम सेम डे.
इकडे बघा, आता आमचे भाचा आलाय घरी.
बस रे इथे. टेन्शन देऊ नका. काही हे रे, कुठं पण आहे.
हाय फ्रेंड, आता आम्ही आलो विसर्जन घाटावर दीड तास गणपती विसर्जन करायला. बघा, आता बाप्पा येतीलच, आपण बघूया बाप्पा कसे येतात आणि कसे विसर्जन होतात. चला तर कंटिन्यू राहा.
आरतीचा काय ते आली ना का काय?
आले अर्पिता, बाय बाय.
तिला आले रंबाटा निघला माझा. दोन तो गणपती आणि ह्यो गणपती सेम आहे भाऊचा ना तो.
गावाला.
ए, पडे इकडे ये, डॅडी आहे बाई सांग. पडे छोटे. तुझा डॅडी बाई ये इकडे.
मांडी मोड.
आता आम.
ब्लॉगर.
तुझी चप्पल काही
अरे बाजूला
सगळा दिसत.
ये. ऐ.
इकडे चालू करू.
नाही नाही आपण नाही जायचं.
ए दादू.
ए बाजूला बाजू. नाही साईड तू. ए तुझं काम इथे इथे इथेच घे इथे. पायरी होतो खाली.
मयूर मयूर मयूर.
हा अर्जुन या.
कोण चाललाय?
भरला तर राहू दे.
थांब आलाय.
नाही नाही
इकडे इकडे. उतरला उतरला.
इथं रस्ता आहे बघ.
मोरया.
नको नको राहू दे.
मी तिकडं.
तू साईड हो.
यो प्यायचा का तो?
काय वाट सोडतो ना.
ए दादू.
हा मोरया. अ प्रार्थ.
इकडं वर सोड सगळा पाण्यात. एकदम पुढे जाऊ नको. इकडं वर तू.
ए दादू जा बरोबर त्याची चल हर्षल, दादूला येतं का भाऊ जाणं?
इकडे बाबा लो पडशील तिकडं, त्याला पण पाडशील
हा रोहित पेक्षा पाहिलंय ना. चल हर्षल, राहू दे, चल. नाही नाही चालते. मोबाईल दे आमच्याकडे. चला हर्षल, ताट ठेव.
अरे हार निघाला तो, हार निघाला त्याला हार आण, त्याला निघाला बाहेर.
राहू दे, नको नको.
हा.
ए साईड.
ए!
ए बस झालं, चला वरती चला.
चला.
हाय फ्रेंड, आताच विसर्जन करून आलो गणपती दीड दिवसाचे आणि आता आलोय घरी आरतीला.
जागा असता ना तर तुला पण नेला असता.
चला आता आपण आरती घेऊया. तिकडे आमचा दादू झोपलेला म्हणून दादूला घेण्याला नाही आणि गायू मोबाईल मध्ये होती, गायूच्या लक्षात नव्हता. आणि इकडे बघा बाप्पा आणि आमच्या इकडे छोटी.
ही कशाला इथे ठेवले का? अरे कोणी ठेवले?
कंठी झळके माल मुक्ता फळांचे, जय देव जय देव जय महापुरुदे, जय देव जय देव रत्नाकाचित फळात गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुंकुम केशरा, हिरे जमनो पुरे चरणी या जया, जय देव जय देव.